राम राम. तर राम राम मंडळी, आज तिरेकवाडीला भव्य दिव्य असं मैदान पार पडतंय. गट गट पळून आले आणि आता सेमीसाठी पात्र झालेले कोणकोणते बैल आहेत हे आपण पाहूया. तर या मैदानातील गट क्रमांक आठ, या गट क्रमांक आठमधून सेमीसाठी पात्र झालेली गाडी विठ्ठल बोधकर यांचा नाग्या आणि जीवनाप्पा यांचा भारत. तर ब नाग्या आणि भारतला सेमीसाठी मनापासून खूप खूप शुभेच्छा. त्यानंतर मित्रांनो, गट क्रमांक चो बावीसमधून गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेली गाडी बलमा चार चाळीस आणि चोवीस कॅरेट सोन्या, तसेच त्यांचा ड्रायव्हर दा दादा ड्रायव्हर ढवळकर यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा. गट क्रमांक तेवीसमधून गट पास होऊन सेमीसाठी पात्र झालेली गाडी भोंडा सोन्या आणि त्याच्यासोबत होता धापपुडीचा सर्जा आणि त्यांचा ड्रायव्हर सोन्या ड्रायव्हर खटावकर. या या गाडीला आणि त्यांचा चालक आणि मालक यांना सेमीसाठी खूप खूप शुभेच्छा.